ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सातपूर गोळीबार प्रकरणातील मुख्य संशयित आरोपींना अटक करण्यात नाशिक पोलिसांना यश. सातपूर गोळीबार प्रकरणातील गेल्या अनेक दिवसापासून फरार असलेला मुख्य संशयित आरोपी भूषण लोंढे आणि त्याचा साक्षीदार प्रिन्स सिंग यांना अखेर अटक करण्यात आली आहे. नाशिक क्राईम ब्रँच युनिट 2च्या पथकाने उत्तर प्रदेशातील नेपाळ सीमेजवळून ही महत्त्वाची कामगिरी केली आहे.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, नाशिक शहर, पोलीस उपायुक्त गुन्हे श्री किरण कुमार चव्हाण सर, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री मिटके सर यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूरच्या ऑरा बार प्रकरणातील जे मुख्य आरोपी होते भूषण लोंढे, त्याचे साथीदार प्रिन्स व यापूर्वी 20 दिवसापूर्वी त्याच्यात चार आरोपी होते. 20 दिवसापूर्वी आमची हीच टीम, मी व माझ्यासोबत असलेली पूर्ण टीम, आम्हाला तांत्रिक विश्लेषण करून आमचे सहाय्यक प्रभारी अधिकारी जे आहेत API Todkar साहेब व आम्ही या गुन्ह्यामध्ये तांत्रिक विश्लेषण केलं. मोबाईल डाटा किंवा बाकीच्या इतर गोष्टींचं टेक्निकल अनालिसिस करून सदरचे आरोपी जे आहेत ते बागपत म्हणून जिल्हा आहे UPमध्ये, त्या UPतल्या बागपत जिल्ह्यात कुठेतरी ते वास्तव्यास असल्याबाबत आम्हाला माहिती मिळाली होती. त्यावरून आम्ही पूर्ण टीम करून बागपतमध्ये गेलो. टोटल पोलीस मदत वगैरे घेऊन आम्ही त्या ठिकाणी धाड टाकली असता.